नमस्कार मित्रांनो, सुरू करूया आजचा आपला पहिला प्रश्न. कोणत्या पक्षाचे डोळे सर्वात मोठे असतात? आणि पर्याय आहेत ए मोर, बी पोपट, सी वटवाघूळ, डी शहामृग. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी शहामृग. शहामृग या पक्षाचे डोळे सर्वात मोठे असतात. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात एकही वाळवंट नाही? आणि पर्याय आहेत ए चीन, बी आफ्रिका, सी भारत, डी युरोप. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी युरोप. युरोप या देशात एकही वाळवंट नाही. आपला पुढील प्रश्न आहे, भारतात सर्वात जास्त वीज कशापासून बनवतात? आणि पर्याय आहेत ए पाणी, बी कोळसा, सी लाकूड, डी पवन ऊर्जा. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी कोळसा. भारतात सर्वात जास्त वीज कोळशापासून बनवतात. आपला पुढील प्रश्न आहे, जगातील कोणत्या देशात यूट्यूबवर बंदी आहे? आणि पर्याय आहेत ए रूस, बी इराण, सी भारत, डी आफ्रिका. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी इराण. जगातील इराण या देशात यूट्यूबवर बंदी आहे. आपला पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशाला जगातील कॉफी बाउल म्हटले जाते? आणि पर्याय आहेत A Siberia, B Mexico, C Bharat, D Brazil. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी ब्राझील. ब्राझील या देशाला जगातील कॉफी बाउल म्हटले जाते. आपला पुढील प्रश्न आहे, वैशाली आणि नालंदा ही बौद्ध स्थळे खालीलपैकी कोणत्या राज्यात वसलेली आहेत? आणि पर्याय आहे A Chhattisgarh, B Bihar, C Telangana, D Odisha.
प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी बिहार. वैशाली आणि नालंदा ही बौद्ध स्थळे बिहार या राज्यात वसलेली आहेत. आपला पुढील प्रश्न आहे, रेड पांडा खालीलपैकी कोणत्या राज्यातील राज्य प्राणी आहे? आणि पर्याय आहेत A Mizoram, B Manipur, C Meghalaya, D Sikkim. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी सिक्कीम. रेड पांडा सिक्कीम या राज्यातील राज्य प्राणी आहे. आपला पुढील प्रश्न आहे, 1971मध्ये झालेल्या पहिला हॉकी विश्वचषक कोणत्या संघाने जिंकला होता? आणि पर्याय आहेत A Spain, B Bharat, C Kenya, D Pakistan. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी पाकिस्तान. 1971मध्ये झालेला पहिला हॉकी विश्वचषक पाकिस्तान या संघाने जिंकला होता. आपला पुढील प्रश्न आहे, जपानची राजधानी कोणती आहे? आणि पर्याय आहेत A Beijing, B Tokyo, C Seoul, D Bangkok. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी टोकियो. जपानची राजधानी टोकियो आहे. आपला पुढील प्रश्न आहे, आग विझवण्यासाठी कोणता वायू वापरला जातो? आणि पर्याय आहेत A oxygen, B nitrogen, C carbon dioxide, D hydrogen. प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे सी कार्बन डायऑक्साईड. आग विझवण्यासाठी कार्बन डायऑक्साईड हा वायू वापरला जातो. पुढील प्रश्न आहे, कोणत्या देशात चिंगम विकणे गुन्हा आहे? आणि पर्याय आहेत ए चीन, B Bharat, C Japan, D Singapore. या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे डी सिंगापूर. सिंगापूर या देशात चिंगम विकणे गुन्हा आहे. पुढील प्रश्न आहे, भोपळ्याच्या बिया खाल्ल्यास कोणता आजार बरा होतो? आणि पर्याय आहेत ए मुतखडा, बी हृदयविकार, सी कावीळ, डी मूळव्याध.
या प्रश्नाचे बरोबर उत्तर आहे बी हृदयविकार. भोपळ्याच्या बिया हृदयाच्या आरोग्यासाठी एक महत्त्वाचा पौष्टिक स्रोत असू शकतात. या लहान बियांमध्ये अनेक प्रकारचे पौष्टिक घटक आढळतात, ज्यामुळे हृदयाचे आरोग्य सुधारण्यास मदत होते. भोपळ्याच्या बियांमध्ये चरबी आणि फायबरसह अनेक अँटीऑक्सिडंट असतात, जे हृदयाच्या आरोग्यासाठी चांगले असतात. हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद.